नमस्कार, मी गुरुवर्य सत्यम भाऊ पाटील. ऐकूयात आपण आज तुळजापूरच्या देवीची कहाणी. काय असतं ते तुळजापुरामध्ये चैत्र पौर्णिमेच्या दिवशी, ते आपण आज बघूयात. बरेचसे भाविक भक्त महाराष्ट्रातच नव्हे तर कर्नाटकामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामधनं वेगवेगळ्या ठिकाणी आई तुळजाभवानीच्या सेवेसाठी तिथं आराधी, भोपी, गोंधळी सगळे जमा होतात. आई तुळजाभवानीचा हा दुसरा सर्वात मोठा उत्सव असतो. चैत्र महिन्याचा हा सोहळा बघण्यासाठी नुसतं महाराष्ट्रातच नव्हे तर वेगवेगळ्या राष्ट्रातनं लोक येतात आईची सेवा करण्यासाठी. सकाळ तसंच संध्याकाळी दोन्ही टाइम आईचा अभिषेक होतो. पंचामृताने कोण श्रीखंडाचा तर कोण ज्याच्या त्याच्या ऐपतीने व सहकुशीने आईचा अभिषेक करतात. आईची खणनाराने साडी चोळीने ओटी भरतात. पारंपरिकरित्याने आईला दागिने घालून सजवण्यात येतं दोन्ही वेळेस. संध्याकाळी सगळे भाविक भक्त आईच्या रावळात जमा होतात. आराधी, गोंधळी, भोपी सगळे शिलंगणाची तयारी करू लागतात. आराधी मंडळी तर त्यांच्या नादातच मग्न असतात. कोण पोत पाजळतं, कोण आईचा शिणगार करतं, तर कोणी जुनी रूढी परंपरेनुसार त्यांचा छबीना आईच्या समोर नृत्य देखील सादर करतात. हलगी ठेक्याच्या नादामध्ये सगळे लोक मग्न होऊन जातात. बाण हा असा खेळला जातो की ते बघण्यासारखं असतं. इतक्या ठिणग्या उडतात पण कोणाच्याही शरीराला काही इजा पोचत नाही. बघण्यासारखं दृश्य म्हणजे जेव्हा आईची पालखी निघते, जेव्हा आईचा गजर होतो, आई राजा उदे उदे सदानंदी उदे उदे बोल भवानी माता की जय, हा जेव्हा उद्गार ऐकला जातो तेव्हा अंगावर अक्षरशः शहारे उभे राहतात. भक्तजन सगळे वर्षभराचा शीण अगदी विसरून जातात. त्या सोहळ्यामध्ये लहानापासून ते मोठ्यापर्यंत थोर वडिला-, वडिलांसारखी लोक जमा होऊन आपलं देहभान विसरून जातात. इतके मग्न होऊन जातात आईच्या उद्गारांमध्ये की त्यांना त्यांचा थकवा, त्यांचा आजारपण काहीच आठवत नाही. जेव्हा अंबाबाईची पालखी निघते तेव्हा सगळेजण इतके मग्न होऊन जातात की त्यांना काहीच आठवत नाही. फक्त आई अंबाबाईचा उद्गार व आई अंबाबाईला कशी हाक मारू व तिला कसं प्रसन्न करून घेऊ व तिच्यासमोर कसं नृत्य साजरं करू ह्याच्यात सगळेजण मग्न असतात. हा सोहळा पाहण्यासाठी जी आतुरता वर्षभरापासून लोकांना लागली असते त्याची मजा काही वेगळीच असते. ती सगळी बघण्याची मजा त्या तुळजापूरच्या रावळात त्या गाभाऱ्यामध्येच असते. जेव्हा आईची पालखी निघते, भक्त मंडळी तिच्या समोर नृत्य करतात, हलगी संबळाचा नाद असतो. त्या नादामध्ये ज्यांना संचार असतो त्यांचा संचार येतो. आई अंबाबाईचा उद्गार घालून सगळेजण त्याच्यामध्ये दंगलेले असतात. हा सगळा आनंदाचा सोहळा बघून सगळे लोक आईची आज्ञा घेऊन पुढच्या परतीच्या प्रवासाला म्हणजेच येरमाळ्याच्या यात्रेला निघतात. आई राजा उदे उदे सदानंदी उदे उदे बोल भवानी माता की जय. भेटूयात आपण आता पुढच्या यात्रेच्या सोहळ्यात म्हणजेच आपल्या लाडक्या येडाईच्या ह्याच्यात. जय काळेश्वरी. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. व अशाच माहितीसाठी माहिती जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. जय काळेश्वरी.